महाराष्ट्रातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे यांच्या दारी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. हे बेमुदत आंदोलन कॉलेज ग्राउंड, मालेगाव येथे महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशन यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं असून राज्यभरातील महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. प्रमुख मागण्या या आहेत. केरळ राज्याच्या धर्तीवर वेतन रुपये 18,000 मिळावे. शासनाने जाहीर केलेली 1000 रुपयांची वाढ अंमलात आणावी. दिवाळी भाऊबीज भेट म्हणून रुपये 2000 रुपये द्यावेत. 10 महिने नव्हे तर इतर राज्यांप्रमाणे 12 महिन्यांचे वेतन देण्यात यावे. सर्व शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना कायम करावे. मुख्याध्यापक आणि शालेय समित्यांकडून होणारी दडपशाही थांबवावी. इगतपुरी, टाकेद बुद्रुक येथील सहा महिला कर्मचाऱ्यांना अन्यायाने कमी करण्यात आलेलं असून त्यांना पूर्ववत कामावर घ्यावे. या आंदोलनाचे मार्गदर्शन राज्य सचिव comrade Ashok Thorat, comrade Mirabai Shinde, comrade Gangadhar Gaikwad, comrade Bhaiyasaheb तसेच सीटूचे नाशिक जिल्हा सरचिटणीस comrade Devidas Adole, comrade Kalpanatai Shinde, comrade Vijay Darade, comrade Ramesh Jagtap, comrade L. R. Rao यांनी केले. या आंदोलन प्रसंगी सीटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, जिल्हा सचिव comrade Tukaram Sonje, comrade Sudam Pawde, comrade Sunil Adole, comrade Arvind Shahapure, comrade Azhar Khan, comrade Santosh Modhe, comrade Eknath Lone, comrade Santosh Palve आदी पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या आंदोलनास वर्तमान शालेय पोषण आहार संघटनेचे श्री लोकरे, शरद पाटील आणि मोठ्या संख्येने महिला कर्मचारी यांनी पाठिंबा दर्शवला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार.